विधानसभा निवडणुका ऐन तोंडावरती आलेल्या आहेत आणि याच दरम्यान आता वेगवेगळ्या ठिकाणी राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. यातच आता पुणे जिल्ह्यातल्या भोर वेल्हा मुळशीमधल्या मतदारसंघामध्ये अज्ञातांनी आमदार संग्राम थोपटे यांच्या विरोधामध्ये बॅनरबाजी केली आहे. गेली 15 वर्ष काँग्रेसचे संग्राम थोपटे हे भोर वेल्हा मुळशीमधून नेतृत्व करत आहेत. त्यांच्या अगोदर त्यांचे वडील अनंत थोपटे यांनी सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. मात्र मुळशी तालुक्याचा म्हणावा तसा विकास झाला नाही असं म्हणत अज्ञातांनी बॅनरबाजी केली आहे. ही बॅनरबाजी नेमकी कोणी केली आहे हे अजून समोर आलेलं नाही. मात्र मुळशीमधल्या लवळे फाटा, घोटावडे, घोटावडे फाटा, भरे, भुकुम, भुगाव या गावामध्ये हे बॅनर लावण्यात आले. या बॅनरच्या माध्यमातून ट्रॅफिक, पिण्याच्या पाण्याचे असे काही वेगवेगळे प्रश्न आमदारांना विचारण्यात आलेत. आमदारांनी काय केलं असं सुद्धा या बॅनरमधून विचारण्यात आलंय. त्यामुळे आता हे बॅनर चर्चेत येताना दिसून येत आहेत. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.